आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे घवघवीत यश. नुकत्याच 24-25 मे 2025 रोजी National Karate Academic Hall, National Sports Centre, Satdobato, Kathmandu, Nepal येथे 10व्या आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या 12 खेळाडूंनी काता व कुमिते या दोन्ही प्रकारामध्ये 8 सुवर्णपदक, 6 रौप्य पदक आणि 10 कांस्यपदकाची घवघवीत कमाई करत यश संपादन केलं. या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ नेपाळचे उपपंतप्रधान माननीय श्री प्रकाश मानसिंग साहेब तसेच माननीय श्री सांगा महाराजन, अध्यक्ष, नॅशनल स्पोर्ट्स कौन्सिल नेपाळ, माननीय श्री युवराज लामा, अध्यक्ष, नेपाळ कराटे फेडरेशन यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय प्रशिक्षक म्हणून शिहान संदीप लाड, शिहान तुषार अवस्थी तसेच शिहान गणेश काकडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या स्पर्धेमध्ये काता व कुमिते अशा दुहेरी प्रकारांमध्ये महाराष्ट्राच्या खालील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. 40 आणि 50 किलोग्रॅम राजनंदिनी संदीप लाड सुवर्ण आणि रौप्य पदक, 25 आणि 30 किलोग्रॅम ऋतुजा सुजित शिंदे सुवर्ण कांस्य पदक, सब ज्युनियर 55 आणि 60 किलोग्रॅम ओम अमोल धांडे सुवर्ण कांस्य पदक, 40 आणि 45 किलोग्रॅम पियुष निवृत्ती बुगडे रौप्य आणि रौप्य पदक, 55 ते 60 किलोग्रॅम करण भाऊराव पवार सुवर्ण आणि कांस्य पदक, 35 ते 40 किलोग्रॅम सम्राट राजभाऊ सूर्यवंशी सुवर्ण कांस्य पदक, 25 ते 30 किलोग्रॅम शिवम वाल्मिक सोमवंशी सुवर्ण कांस्य पदक खुला गट, आदित्य राम जगदाळे सुवर्ण आणि कांस्य पदक, 60 ते 65 गौरव प्रकाश कोरे रौप्य आणि कांस्य पदक, 45 ते 50 किलोग्रॅम अतुल बब्रुवान जाधव सुवर्ण कांस्य पदक, 50 ते 55 किलोग्रॅम यश विजय चौगुले रौप्य पदक कांस्य पदक, 40 ते 45 किलोग्रॅम अजिंक्य गौतम कांबळे रौप्य कांस्य पदक. अटीतटीच्या अंतिम खुल्या काता स्पर्धेमध्ये कोल्हापूरच्या कुमारी राजनंदिनी लाड हिनं नेपाळच्या राधा श्रेष्ठा हिला 8 गुणानं नमवून, तर करण भाऊराव पवार यानं नेपाळ संघाच्या दीपक थारू याला 12 गुणानं नमवून प्रथम क्रमांकासहित सुवर्णपदक पटकावलं. या सर्व विजेता खेळाडूंना व मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आला. वरील सर्व विजेता खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक व राष्ट्रीय पंच शिहान श्री संदीप लाड, शिहान तुषार अवस्थे यांचं मार्गदर्शन आणि प्रशिक्षण लाभलं.